अहमदनगर म्हणजेच सध्याच्या अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा मोठ्या थाटामाटात पार पडली. स्पर्धेची चर्चा झाली ती म्हणजे यामध्ये ठेवण्यात आलेल्या महागड्या बक्षिसांमुळे. पण आता याच स्पर्धेची चर्चा होतीये ती शिवराज राक्षे व आयोजकांमध्ये झालेल्या वादामुळे.
तरी रेफरींनी चुकीची चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला?
एक मिनिट, ऐका ऐका, मान्य नाहीये.
तुम्ही पहिले ना रिप्ले बघा आणि जर आम्ही आम्हाला हा मान्य आहे
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं तर ती स्पर्धेचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकले टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकले नाही, तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पण त्यांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
तरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मना करतायत, काय म्हणतात पंच?
खाली घे, खाली घे.
पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळ्या त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जर आपल्या मल्लाला जर दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
शिवराज राक्षे सोबत जे घडलं ते योग्य होतं का हे जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. Maharashtra Kesari स्पर्धा संपन्न झाली आणि पृथ्वीराज मोहोळ हा नवीन महाराष्ट्र केसरी राज्याला मिळाला. पण या विजेत्या खेळाडूपेक्षा चर्चा झाली ती म्हणजे उपांत्य फेरीत पराभूत झालेल्या डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या शिवराज राक्षेची. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उपांत्य फेरीत मोठा वाद निर्माण झाला. अहिल्यानगरमध्ये पार पडलेल्या सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत डबल महाराष्ट्र केसरी ठरलेला पैलवान शिवराज राक्षे आणि पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यात चुरशीची लढत झाली. या लढतीत शिवराज राक्षेचा पराभव झाला आणि त्यानंतर असलेल्या घटनांमुळे कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला. उपांत्य फेरीत झालेल्या पराभवामुळे शिवराज राक्षे अत्यंत रागात आला. रागाच्या भरात त्याने पंचांना लात मारली, ज्यामुळे स्थळावर उपस्थित असलेले लोक हादरले. हे सर्व घडत असताना उपस्थित असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि विधान परिषदचे सभापती राम शिंदे यांच्यासमोर हा गोंधळ झाला. त्यामुळे या घटनाने कुस्तीच्या मैदानावर आणि राजकारणात चर्चेला उधाण दिले. निश्चितच ज्या पद्धतीने शिवराज राक्षे यांनी पंचांना मारहाण केली हे निश्चितच समर्थन करण्यायोग्य नाही आणि चुकीचे आहे. इथं शिवराज नक्की चुकला, मात्र शिवराज राक्षे याची पाठ खरोखर टेकली होती का? शिवराज राक्षे सोबत जे घडलं ते अन्याय होतं का? शिवराज राक्षे सोबत अन्याय झालं असे अनेक चाहत्यांचे आणि तज्ज्ञांचे मत आहे. सोशल मीडियावर शिवराज राक्षेच्या बाजूने अनेक कुस्तीप्रेमी आपले मत व्यक्त करताना दिसतात. असो, मात्र या गोंधळाच्या घटनेनंतर पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप केला आणि शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी घटनेला नियंत्रणात आणले आणि समारंभ स्थळावरची परिस्थिती थोडी शांत केली. पंचांच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित करत शिवराज राक्षे म्हणाले, पंचांनी निर्णय घेतला आहे पण आमच्या दृष्टीने हा निर्णय चुकीचा आहे.
प्रतिस्पर्ध्याचे दोन्हीही खांदे टेकले असावे असे आम्हाला वाटत नाही, म्हणून आम्ही रिप्ले पाहण्याची मागणी करत आहोत. आम्हाला दहा ते पंधरा मिनिटं वेळ दिला असता तर त्याचा परिणाम वेगळा झाला असता. शिवराज राक्षेने आपल्या प्रतिक्रिया दिल्यानंतर क्रीडापटूंना न्याय मिळावा अशी त्याची मागणी होती. त्याने आपल्या समर्थकांना सांगितले की कुस्तीच्या नियमांची अचूक अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. पंचांचे निर्णय योग्य असावे आणि कोणा कोणत्याही मल्लावर अन्याय होऊ नये. या संपूर्ण घटनेबद्दल एकंदरीत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवराज राक्षे सोबत जे घडलं ते खरंच योग्य होतं का? शिवराज राक्षे जिंकला की हारला हे तुम्हीच ठरवा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.